आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. 10 दिवसांवर लग्न, एक 27 वर्षीय तरुणानं गळफास घेत संपवलं जीवन. लग्नाचा बस्ता बांधला. 10 दिवसांवर लग्न असताना तरुणानं गळफास घेत जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. राम पांडुरंग घाईत वयवर्ष 27 असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना गुरुवार दिनांक 3 रोजी रात्री 7 वाजेच्या सुमारास घडली. अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील राम घाईत या शेतकरी कुटुंबातील तरुणानं BA पर्यंत शिक्षण घेतलं होतं. त्याचं नुकतंच लग्न जमलं होतं. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी येथील एका मुलीशी विवाहाची मंगळवार दिनांक 15 रोजी गाठ बांधली जाणार होती. त्यामुळं लग्नाची जय्यत तयारी म्हणून गुरुवार दिनांक 3 रोजी जालना शहरात लग्नासाठीचा नवरदेव नवरीचा बस्ता बांधला होता. अवघ्या 11 दिवसांवर लग्नाची बांधली जाणारी रेशीम गाठ अखेरमध्येच तुटली गेली. जालना शहरातून बस्ता बांधल्यानंतर राम व त्यांचे नातेवाईक सायंकाळी आपल्या मूळ डोमेगाव इथं पोहोचले. राम हा घरात कोणाला काहीही न बोलता शेतात निघून गेला. घरातून जाताना राम कोणाशी काहीच बोलला नाही, तसेच तो नाराज असल्याचं भावजाईनं आपल्या पतीला सांगितले. यानंतर भावानं अनेकदा रामच्या मोबाईलवर संपर्क केला, मात्र फोन उचलला गेला नाही. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी सर्वत्र शोध घेण्यासाठी धावपळ सुरू केली. पाचोड इथं जाऊन पाहिले, मात्र तिथं शोध लागला नाही. अखेर स्वतःच्या शेतात गेल्यानंतर गाव शिवारातील गट नंबर 173 मधील शेतातील झाडाला रामनं दोरीनं गळफास घेऊन गुरुवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास आपली जीवन यात्रा संपवल्याचं लक्षात आले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर ग्रामस्थ व नातेवाईकांच्या वतीनं अंबड शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल रामला केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर शवविच्छेदन करून शोकाकुल वातावरणात राम घाईत यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस अधिक तपास करत आहेत.